ते पारशी जागृती आली.
पहिले शब्दात
तयासी त्यांनी धरुनिया बुवासी सावधान केले.
मी सरळ सांगितलं होतं, तुला जर पटत असेल
त्यावेळी हृदय धडाधड उडू लागले.
तर तू आम्हाला बोलव, तू दोन चार दिवस यायचं आणि तू त्याचं आण कोण कोण पाहायला यायचं ते.
गरमे शरीर झाले या ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणूनिया. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त.
तर मग त्याचं लगे ये दोनदा बोलले, दोनदा तीनदा बोलवलं, ते दोनदा तीनदा पाहून आले.
म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने एक एक पडिती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी.
मग मग हे सांगितलं होतं ना पहिले शब्दात तुला पटतं की नाही सांग बोलू, नाही तर येऊ नको ना आम्हाला बोलू तिथे.
पुसता मागील प्रश्नाशी खदखद स्वामी हसले. मग काय बोलले यतीश्वर ब्रह्मपद तयाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखोनिया वृश्चिकासी.
मग ते पटलं गिटलं सगळं, पण ते फुगटे लागतं म्हणजे काय लॉटरी कांद्याचं.
काय म्हणूनिया व्यालाशी जरी वृथा भय मानितसी.
हा, ते सोन्याच्या मामानं ते यात लय ढिकलं म्हणते ना.
मग ब्रह्मपद जाणसी कैसे ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलले. यासी लागली कष्ट करणे फुकट हात न येसे.
नाही मामाने ते याचा ते ते मावस बहीण देले ना.
बुवा प्रती पटली खुण धरिले तत्काळ स्वामीचरण.
यादव या आईच्या यादव मध्ये मायरीची
प्रेमाश्रू भरले नयन कंठ झाला सदाचित तया समायसयोक्ती भक्ती जडली स्वामीचरणी.
ते फौजी ते फौजीची बहीण देईल ना ते रवीची का.
अहंकार गेला गळून या ब्रह्मपद योग्य झाले. स्वामी चरित्र महासागरात त्याहून या मुक्ते निवडून या सुंदर त्याचा करून आहार अर्पिले शंकरास विष्णू कवी.
हा, तिच्या नवऱ्याला लय ढिकलं मग ते ना. ते पटत नव्हतं, मग एका चक्रात कोणी तुम्ही सांगितलं म्हणे सायकल राहिले का.
इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त समक्त ध्याय गोडध्याय श्री धा राधाधिराज योगीराज स्वामी समर्थ.
मग ते त्याचं कोणी तिथे त्या मध्ये नोकरी करायला. हा, ते कोणी नाही ते.
श्री स्वामी समर्थ.
आणि काय असं बोलले ते ढिकलं द्यायला.
श्री गणेशाय नम. जय जयाची सुखधामा जय जयाची परब्रह्मा जय जयाची भक्तजना विश्रामा अनंत वेश अनंता तुझ्याच कृपेने निश्चित अल्पवर्णिले स्वामी चरण.
कारण का त्यात पाहिलं चक्रातच ते सांगितलं ते पोरीच बापाने येईल चार
पुढे कथा सुरत अत्यंत वदती तू दया मागील अध्यायाच्या अंती विष्णु बुवा ब्रह्मचार्य प्रती चमत्कार दाविला.
ते असं असं आहे पटतं का. नाही मला मला बोलू नको आणि तू येऊ नको पुन्हा.
यती ते चरित्र वर्णिले अक्कलकोटी वास ब्रह्मचार्य प्रती चमत्कार दाविले.
ते हाव म्हणे सगळं पसंत नाही म्हणे.
यती ते चरि चरित्र वर्णिले अक्कलकोटी वास केला.
आता ते म्हणत धंद्याच्या जीवावर आलं तर काय आलं तिकडं
जन लाविले भजनाला आनंद होतसे सकलाला. वैकुंठास नगरी ते राजे निजाम सरकार त्याचे पदरी दप्तदार राजे राज ब्रह्मानंद शंकर राव नामक सहा लक्षाची जहागीर त्या प्रती
लागलं नाटकं करणं. हो म्हणे मग लागलं. राहिले तर मग बाईला सांगितलं फोन केला लावून ते बाईला बोलू पा नाही बाई बाई येऊन ते तिला.
त्याचे पदरी दप्तरात राजे राजबंदर शंकर राव नामक सहा लहानशी जहागीर त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कामात असे.
हो ना जरा गेल्याशिवाय आलं. मग काल तिथे जायला होती ना ते हे गोष्ट जायला होती बाबा.
परिपूर्व कर्म आगत तयासी लागला ब्रह्मसंबंध उपाय केले नाना विधी परी बाधा न सोडी संबंध बाधा म्हणून या चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकोण्या गोड न लागे अन्न पाणी नावडे भोग विलास सुकोनिया केचा त्यास निद्रा न यायची रात्रंदिवस चिंता नळे नळे पोहळे.
नाही काल ती नागा पाहिजे ना ती इकडे गेली. बाई बी लई हिंडा शिकली ना आता ते हिंडत असते ना.
केले कित्येक अनुष्ठाने तशीच ब्रह्मण संतर्पणे बहुसाला दिदली दाने आरोग्य भावे म्हणून या
मग ते म्हणाले आता किती वेळ झाली घेऊन यायला. काय तरी माय तर ऐकते हो.
विटले संसार सौख्य त्रासले व भय यात्रेस.
या भव यात्रेचे कृष्णावर्ण आला शरीराशी.
इकडे चांगला बॅट आहे
रात्रंदिन चैन नसे विधा विधीने लेख भाळिले लीला तो न चुकेना.
जाऊ दे मग ते पक्क करायचं होतं.
कवनास तदनुसार प्रणिमात्राज भोगले प्राप्त असे की कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविले व्याधीपासून ऐसा कोण असमर्थ.
जाती मग आता ऐकायला भाडं लागत नाही. चांगलं नाही इकडे होईल ना.
मग केला एक विचार प्रसिद्ध ते क्षेत्र गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी ऐसा विचार करून या तात्काळ आले त्या स्थानी स्वतः बैसले अनुष्ठानी.
हा पाय मग बाई फोन लावून बोल पाय एकदा. बावळ्यावर नको करू म्हणा.
व्याधी दूर व्हावया सेवा केली बहु ऐसे लोटणे तीन मास.
बाई माझ्या होते म्हणा बरोबर.
एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा यती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दूर.
त्या मोठ्याच्या पोराचं जमलं तर बाई करू म्हणे बावळ्याने. जमलं त्याच्यावर कसं होतं मग पोरगी डाऊन आहे ना.
शंकररावाची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती म्हणून या दृष्टांतावरी गाणगापूर न सोडिले ते तेथोनी राहिले.
हे डाऊन म्हटलं मग आता ज्ञान पोरगी कशी माहिती.
आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयाशी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा जे जाणून या हित गोष्टी मानसी विचारून या शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित.
अहो मग आता बरोबर मग आता डाऊन पोर किती गेले पण मग आता पोरग करत नाही ना.
अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेश देखिला जन समस्त प्रेमळ भक्त स्वामींनी स्वामी नाम वदती वाचे कीर्तन स्वामी चरित्राचे पूजन स्वामी चरणाचे आराध्य दैवत स्वामींचा तया नगरीचा नर नारी कामधंदा करीतशी घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती कित्येक प्राप्त स्नानी करून या पूजा द्रव्य घेऊन या परवाया समर्थ चरणी जाती जाती त्वरेत महाराष्ट्र भाषा उद्यान पद्यकुसुमे निवडून या शंकर व विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती.
ऐकत नाही का बाई समजावून सांग बाबा तेव्हा बी तसंच केलं ते मॅडवणी. हो ना. जाऊ दे बाई बोल बाबा तू सांगतो म्हणून. बावळे नको करू म्हणा. पोरगी तसं आता पोराचं तसं करते म्हणा.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत ध्याय प्रेमळ भक्त अष्टाध्याय गोडध्याय श्री स्वामी चरित्र भवंतु श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टोध्याय.
हो ना पण मग होईल नको ना आता योगाची कुठे असते ना. हा. तर समजून ते ते गंगेची घरची होती आता मग आणि पाहुणे काय करू बळजबरी जाईल का लोकांच्या घरी. हो ना मला पाहुणे फोन केला दुपारा म्हणजे पाय आता या असं चाललं म्हणजे आता बळजबरी कोणती तरी कोणती करून आणावं का म्हणे पोरगी. नाही कोणती करून आणायला चालेल का म्हणजे असं.